सगळा नवीन बाजार आहे बुवा. आणि म्हणून शायरांसाठी शायरांना विनंती करतो, त्यांना सुद्धा शाहिरी मानाचा मुजरा करतो आणि त्यांना विनंती करतो, लेखी विषय आपण घेऊन जायचा आहे. पास बघायचा असेल तर निश्चितपणे आपण बघू शकता, पण मला तुमच्या पासाची आवश्यकता नाही. लेखी विषय तुम्ही घेऊन जायचा आहे. कार्यक्रमाची सुरुवात करतो. ढोलकीपट्टू, ढोलकीपट्टू पुन्हा एकदा तुम्ही ऐकताय, सगळेजण बघताय, मी रोज रोज ओळख करून देत नाही नवीन नवीन, पण तरी सुद्धा सांगतो, या पोरांना वाटत असतं यांचे यूट्यूबचे चॅनल आहेत आणि मग त्यांना सुद्धा वाटत असतं बुवाने आमची थोडीफार ओळख करून द्यावी. ढोलकीपट्टू शुभम सुतार, अपूर्व झाडेकर पुन्हा एकदा करतायत. पेडमकर येणार, टेन्शन नाही घ्यायचा, गणपतीला त्यांच्यातच असणार, काळजी नाही करायची. पण त्यांनी या दोन्ही मुलांना चांगलं तयार केलेलं आहे. जास्त वय नाही पण परंतु मित्रांनो ढोलकी बोलकी करण्याचं सामर्थ्य दोघांकडे आहे आणि मला त्याचा अभिमान आहे. आणि म्हणून या ठिकाणी banjo master Sagar Kamble, keyboard master Sagar Gaikwad, octopad master ज्यांना आहे बैलगाडीचा नाद, बैलगाडीचं गाणं आपण घ्यायचं. रुपेशदादा शेलार, सर्वांना मानाचा मुजरा करून, आयोजकांना मानाचा मुजरा करून, सर्वांना मानाचा मुजरा करून आवर्जून कार्यक्रमाची सुरुवात करतो. म्हणायचं आहे काय, लक्ष असू द्या. वैकुंठ सोडून विठोबा त्या पुंडलिकाच्या भेटीसाठी आले, त्या संत सखूसाठी विठुराया खांबाला बांधून राहिले. त्या जनाबाईच्या सखे पहाटे तिला दळण दळून दिले आणि त्या कानोपात्राला दर्शन देऊन गेले. म्हणून माझा विठुराया या विश्वात अजरामर झाले. म्हणायचं काय थोडक्यात, थोडक्यात म्हणायचं काय, पंढरीची वारी, आषाढीची वारी थोड्याच दिवसापूर्वी झालेली आहे. वेगवेगळे विषय ऐकवण्याचा 8 कार्यक्रम, 8वा कार्यक्रम आहे आज. अजून 4 बाकी आहे, अजून 4 बाकी. वेगळं देण्याचा प्रयत्न आहे कारण बाप खंबीर आहे म्हणून सांगतोय. म्हणायचं आहे काय, लक्ष असू दे. हात कटेवर उभा विठेवर, हात कटेवर उभा विठेवर, त्या चंद्रभागेच्या होतीरी. हात कटेवर उभा विठेवर, त्या चंद्रभागेच्या होतीरी.
मग इच्छा माझी, इच्छा माझी. आज मनातलं गाणार तुमच्या समोर. या ठिकाणी आमचे बंधू श्रीकांत दादा मोरे आवर्जून या कार्यक्रमाला उपस्थित आहेत, त्यांना सुद्धा मानाचा मुजरा. त्यांची अनेक गाणी मित्रांनो तुमच्याच गर्दीमध्ये बसली आज कार्यक्रम ऐकायला, म्हणून म्हणतोय. हात कटेवर उभा विठेवर, त्या चंद्रभागेच्या होतीरी, त्या चंद्रभागेच्या होतीरी, मग इच्छा माझी, इच्छा माझी करा हो पुरी, इच्छा माझी करा हो पुरी, मी होईन देवा तुझा वारकरी. हात कटेवर उभा विठेवर, हात कटेवर उभा विठेवर, त्या चंद्रभागेच्या होतीरी, त्या चंद्रभागेच्या होतीरी, मग इच्छा माझी देवा, इच्छा माझी विठोबा, इच्छा माझी करा हो पुरी, इच्छा माझी करा हो पुरी, होईन देवा तुझा वारकरी, इच्छा माझी करा हो पुरी, होईन देवा तुझा वारकरी.
इच्छा आमची करा हो पुरी, होईन देवा तुझा वारकरी. इच्छा आमची करा हो पुरी, होईन देवा तुझा वारकरी.
सोडून आले, सोडून आले वैकुंठ जगजेठी, सोडून आले वैकुंठ जगजेठी, भक्त पुंडलिकाच्या विठू तुम्ही भेटीसाठी,
भक्त पुंडलिकाच्या विठू तुम्ही भेटीसाठी, भक्त पुंडलिकाच्या विठू तुम्ही भेटीसाठी.
ओ पुनीत झाली पंढरी धरती, पुनीत झाली ही पंढरी धरती, जगात गाजते अजून ही कीर्ती. पुनीत झाली पंढरी धरती, जगात गाजे अजून ही कीर्ती. सत्यकथा आहे घडलेली खरी, सत्यकथा आहे घडलेली खरी. इच्छा माझी, इच्छा माझी विठुराया, इच्छा माझी करा हो पुरी, इच्छा माझी करा हो पुरी. होईन देवा तुझा वारकरी, इच्छा माझी करा हो पुरी. अरे होईन देवा तुझा वारकरी.
करावे पुरी, होईन देवा तुझा वारकरी, इच्छा माझी करावो पुरी, होईन देवा तुझा वारकरी.
संत सखूसाठी, संत सखूसाठी राहिला खांबाला बांधून, संत सखूसाठी राहिला खांबाला बांधून, जनाबाईसाठी दिले पहाटेच दळण हे काढून.
जनाबाईसाठी दिले पहाटेचं दळण हे काढून. जनाबाईसाठी दिले पहाटेचं दळण हे काढून.
लोचनी बंद गाती अभंग, लोचनी बंद गाते अभंग, कान्होपात्रा झाली हो दंग, पांडुरंगाची सेवे करी, पांडुरंगाची सेवे करी, मग इच्छा माझी. एका वेशेची मुलगी होती कान्होपात्रा. म्हणायचं आहे का, आदिमाया श्रेष्ठ बुवा, जरी स्तवन पांडुरंगाची असली, आज तुम्हाला सुट्टी नाही. सखुबाई गायले, जनाबाई आणले, कान्होपात्रा म्हणते, म्हणून म्हणायचं आहे. लोचनी बंद गातो अभंग, लोचनी बंद गाते अभंग, कान्होपात्रा झाली हो दंग, पांडुरंगाची सेवे करी ती, पांडुरंगाची सेवे करी, मग इच्छा माझी तशी, तशी इच्छा माझी देवा, तशी इच्छा माझी करा हो पुरी, इच्छा माझी करा हो पुरी, विठोबा तुझा होईन वारकरी, इच्छा माझी करा हो पुरी, होईन देवा तुझा वारकरी.
होईन देवा तुझा वारकरी. होईन देवा तुझा वारकरी.
अंत अजून वेळेअभावी गात नाही. ज्ञानी गुरूंनी दिदले मजला हे ज्ञान, सदालाल घराण्याचे राख, सदालाल घराण्याचा राखतो स्वाभिमान. गुरुजन माझे दयेचा आगर, सभेत गातो कविराज सागर. द्यावी साथ रंगमंचावरी, इच्छा माझी करा हो पुरी, होईन देवा तुझा वारकरी. पण 10-15 वर्ष आहेत अजून, तुम्ही लगेच म्हणा जमणार नाही. म्हणून म्हणतोय श्री गजानन.